नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, विशेष शिक्षक भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 ला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे आणि गव्हर्नमेंट आता 4860 विशेष शिक्षकांची पदभरती करणार आहे. तर ही भरती प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, अनेक जणांना यातून संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो गव्हर्नमेंटचा निर्णय. तर बघा मित्रांनो, 30 सप्टेंबर 2024 म्हणजे आजच मंत्रिमंडळाची जी काही बैठक झालेली आहे, तर या बैठकीमध्ये विशेष शिक्षकांच्या पदभरती संदर्भातील निर्णय झालेला आहे. तर बघा त्यामध्ये काय म्हटलेलं आहे त्या निर्णयामध्ये, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात विशेष शिक्षकांची पदे निर्मिती करण्यास मान्यता देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बघा, सर्वोच्च न्यायालयाने जे काही निर्देश दिलेले होते त्यानुसार विशेष शिक्षकांची पदे निर्माण करण्यासंदर्भात आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झालेला आहे आणि या बैठकीचे जे काही अध्यक्षस्थान आहे तर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भूषवलं होतं. सध्याच्या कार्यरत विशेष शिक्षकाचे रिक्त शिक्षकीय पदावर समायोजन करण्यात येईल. सध्या जे काही कार्यरत विशेष शिक्षक आहेत तर त्यांचे रिक्त झालेल्या शिक्षकीय पदावर समायोजन करण्यात येईल, तसेच उर्वरित पदावर भरती प्रक्रिया राबवण्यात येईल आणि जे काही इतर पदे शिल्लक राहणार आहे, उर्वरित जी काही पदं असणार आहे तर त्याच्यावर ती भरण्यासंदर्भात प्रक्रिया राबवली जाते. प्रत्येक केंद्र स्तरावर एक याप्रमाणे 4860 पदे विशेष शिक्षकांच्या नियुक्तीकरता राखून ठेवण्यात येतील. बघा, या ठिकाणी प्रत्येक केंद्र स्तरावर एक शिक्षक अशा प्रकारे जवळपास 4860 विशेष शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमासाठी एकूण 2572 विशेष शिक्षक, त्यानंतर अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर यासाठी 358 शिक्षक आणि अपंग एकात्मिक शिक्षण योजना प्राथमिक स्तर 54 पदे असे एकूण 2984 शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल. तर बघा, या ठिकाणी एकूण जे काही 4860 शिक्षक आहे तर त्यापैकी जवळपास इतर जे काही विशेष शिक्षक आहे, अपंग समावेशित शिक्षण योजना, त्यानंतर अपंग एकात्मिक शिक्षण योजना या अंतर्गत ज्या काही जागा रिक्त झालेल्या आहे तर त्या ठिकाणी या योजनेअंतर्गत शिक्षकांचे समायोजन केले जाणार आहे. तर मित्रांनो, ही एक सुवर्ण संधी आहे अनेक D.Ed B.Ed धारक तरुणांना की त्यांच्यातूनच या पदांची भरती होणार आहे आणि त्यामुळे त्यांना एक चांगला फायदा मिळणार आहे, एक संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.